नमस्कार, गुड इव्हनिंग. तर फायनली निफ्टीने आपला लाईफ टाईम हाय बनवलेला आहे सव्वीस हजार तीनशे दहा. पण जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की नवीन लाईफ टाईम हायजवळ बायर्सचा फोर्स कमी पडतो, ते नवीन पोझिशन बाईंगची बनवायला घाबरतात, त्यामुळे प्राईज रिजेक्ट होण्याची शक्यता वाढते आणि सेम आपल्याला आज निफ्टीमध्ये बघायला मिळालं आहे. निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, कुठलाही तुम्ही इंडेक्स इंडेक्स घ्या, न्यू लाईफ टाईम हायजवळ बाईंग प्रेशर कमी होतं आणि बायर्सची हिंमत थोडी कमी पडते, त्यामुळे मार्केटमध्ये प्राईज रिजेक्ट होऊन तिथे तुम्हाला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळते. निफ्टीने सव्वीस हजार तीनशे दहाचा हाय बनवला, तिथं बऱ्याच वेळ खेळली, होल्ड केली ती पोझिशन फार वेळ. दोनशे सत्याहत्तरचा प्रिव्हियस लाईफ टाईम हाय होता, तो ब्रेक केल्यानंतर फार ते फार तीस चाळीस पॉईंट वरती गेली, तिथे बराच काळ थांबली, नंतर प्रॉफिट बुकिंग सुरू झाली आणि डे लो बनवला एकशे एक्केचाळीसचा, सव्वीस हजार एकशे एक्केचाळीस. आता उद्या शुक्रवार आहे, या वीकचा लास्ट ट्रेडिंग सेशन आहे शुक्रवार. आता उद्या जर पाहिलं तर ग्लोबल मार्केट आधी आपण बघून घेऊ. Global market flat to positive आहेत, चांगले आहेत मार्केट, काय कुठलंही मार्केट निगेटिव्ह नाही आहे, फ्लॅट टू पॉझिटिव्ह आहेत. त्यानंतर आपलं मार्केट, आता आपली निफ्टी उद्या काय करणार, तर उद्याच्या लेवल तुम्ही मार्क करून घ्या. मी नेहमी सांगतो, लेवल टू लेवल ट्रेड करा, लेवल टू लेवल ट्रेड करा, सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे समजून घ्या, जेणेकरून तुम्ही जर इंडेक्स ऑप्शन ट्रेड करत असाल तर तुमचा कॅपिटल हा वाढण्याची शक्यता आहे आणि स्टॉपलॉस जाणार नाही. तुम्ही ट्रेड परफेक्ट घ्याल, जेणेकरून तुमचे जो विनिंग रेशो आहे तो वाढतो. आता उद्या शुक्रवार, उद्याच्या लेवल्स काय आहेत? उद्या आहे अठ्ठावीस तारीख, बरोबर, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर निफ्टीची लेवल मार्क करून घ्या तुम्ही. आता बघा, बंद झाली आहे दोनशे पंधराला. आपली निफ्टी उद्या फ्लॅट टू पॉझिटिव्ह अशी ओपन होण्याची शक्यता आहे. जसे ग्लोबल मार्केटकडनं न्यूज आहेत किंवा जसे ग्लोबल मार्केट सध्या काम करत आहेत त्या हिशोबाने. तर निफ्टीला खाली पहिला टेक्निकल सपोर्ट आहे सव्वीस हजार एकशे पन्नास. हा सपोर्ट जर निफ्टीनी होल्ड केला तर इथनं पुलबॅक येऊ शकतो पुन्हा वरती जाण्यासाठी. जर हा ब्रेक केला तर खाली दुसरा आणि महत्त्वाचा सपोर्ट आहे सव्वीस हजार ऐंशी.
ओके, त्यानंतर रेजिस्टन्स जो आहे तर बघा, जरी आज तीनशे दहाचा हाय बनवला आहे सव्वीस हजार तीनशे दहाचा, तरीसुद्धा टेक्निकल ॲनालिसिस असं सांगतं आहे की उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये निफ्टीला सव्वीस हजार दोनशे ऐंशी हा एक रेजिस्टन्स आहे. जर हा ब्रेक करून वरती होल्ड केलं तर तुम्हाला सव्वीस हजार तीनशे पन्नास या दुसऱ्या रेजिस्टन्सपर्यंत मार्केट जाताना दिसू शकतं. तर या तुम्ही दोन लेवल मार्क करा, लेवल टू लेवल ट्रेड करा आणि तुमच्या पोझिशनला स्टॉप लॉस नक्की लावा. आता बघूया आपण बँक निफ्टी. बँक निफ्टीचे तुम्ही बघू शकता, बँक निफ्टीने तेच केलं आहे सेम. तुम्हाला मी निफ्टीसाठी पण तेच सांगितलं, इथेही तेच सांगतो आहे. नवीन लाईफ टाईम हाय ज्यावेळी बनतो ना, तिथे प्राईज रिजेक्ट होण्याचे चान्सेस खूप वाढतात. तिथे बायर्सचा फोर्स कमी पडतो आणि तिथनं प्रॉफिट बुकिंग व्हायला सुरुवात होते. आता बँक निफ्टीने बघा आज हाय मारला आहे एकोणसाठ हजार आठशे सहासष्टचा. मी बोललो होतो कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये पण बोललो होतो की आपला पहिला रेजिस्टन्स जर बँक निफ्टीने क्रॉस केला, होल्ड केलं तर एकोणसाठ हजार आठशे ते एकोणसाठ साठ हजारपर्यंत ती जाऊ शकते. तर तिने हाय मारला एकोणसाठ हजार आठशे सहासष्ट, पण तिथनं पुन्हा प्राईस रिजेक्ट झाली, प्रॉफिट बुकिंग आली आणि बँक निफ्टीने लो मारला आहे जवळजवळ दीड वाजेच्या आसपास एकोणसाठ हजार पाचशे तेवीस. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बोललो होतो की बँक निफ्टी वरतून जर रिजेक्शन आलं तर कालची जी क्लोजिंग होती त्याच्या आसपासच एक सायकोलॉजिकल लो बनवू शकतो, सपोर्ट घेऊ शकतो. तर आजचा तुम्ही लो बघू शकता एकोणसाठ हजार पाचशे तेवीस आहे. आता उद्या बँक निफ्टी कशी वर्क करेल किंवा कसा ट्रेड करू शकते, तर बँक निफ्टीमध्ये तुम्ही उद्याचे लेवल मार्क करा. रोज डे टू डे ट्रेडिंगमध्ये रोज सपोर्ट रेजिस्टन्स बदलत असतात, कारण ऑप्शन रायटर्स जे आहेत ते मार्केट बंद होण्याच्या एक तास आधीपासनं त्यांचे जे रायटिंग आहे ती बदलायला सुरुवात करतात, स्ट्राईक प्राईस बदलायला सुरुवात करतात. तर त्या हिशोबाने रोजचे जे सपोर्ट आणि रेजिस्टन्स आहे मार्केटचे ते बदलत असतात. आता बँक निफ्टीला उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आता जर सपोर्ट कुठला असेल तर तो आहे एकोणसाठ हजार पाचशे वीस, जो आजचा लो होता तोच आता उद्या सपोर्टचा काम करणार आहे. तो जर ब्रेक केला तर खाली दुसरा आणि इम्पॉर्टंट सपोर्ट आहे एकोणसाठ हजार तीनशे सत्तर. ठीक आहे, तर हे झाले सपोर्ट. आणि आता रेजिस्टन्स काय आहे बँक निफ्टीला, आता तुम्ही रेजिस्टन्स काय आहे ते आपण मार्क करूया. बघा, आपण बघू शकता की आपला जो पहिला रेजिस्टन्स होता कालचा तर तो आहे तो होता एकोणसाठ हजार सहाशे सत्तर, तर तो समवेअर आता शिफ्ट झाला आहे बघा नऊशे दहाला.
बरोबर, मी तर मार्क करतो आहे, तुम्ही बघू शकता. बँक निफ्टीचा जो पहिला रेजिस्टन्स आहे आपला उद्यासाठीचा तो आहे नऊशे दहा, एकोणसाठ हजार नऊशे दहा. तर या तुम्ही या रेजिस्टन्सवर लक्ष ठेवा. जर हा रेजिस्टन्स बँक निफ्टीने सक्सेसफुली क्रॉस केला आणि त्याच्यावरती जर होल्ड केलं तर नेक्स्ट लेवल तुम्हाला मी जी सांगतोय ती ओपन होईल बघा साठ हजार सत्तरची. एक वेळेस या लेवलपर्यंत मार्केट येईल साठ हजार सत्तर आणि उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जर इथे परत पुन्हा प्राईस रिजेक्ट झाली रेजिस्टन्सला तर तुम्हाला पुन्हा एकदा प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. तर तुम्ही या लेवल मार्क करा. पुन्हा मी एकदा तुम्हाला बँक निफ्टीचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स सांगतोय, त्या नीट मार्क करा. ट्रेड लेवल टू लेवल करा, जेणेकरून तुमचं प्रॉफिट होण्याचे चान्सेस वाढतात. ऑप्शन ट्रेडिंग कमी पैशामध्ये प्रॉफिट मिळवण्यासाठी चांगली आहे, पण त्यासाठी तुम्हाला सपोर्ट रेजिस्टन्स समजून घेणं फार गरजेचं आहे. तर बँक निफ्टीचा पहिला सपोर्ट आहे उद्याचा आपला एकोणसाठ हजार पाचशे वीस, तो ब्रेक केला खाली दुसरा सपोर्ट आहे एकोणसाठ हजार तीनशे सत्तर, रेजिस्टन्स पहिला एकोणसाठ हजार नऊशे दहा, तो ब्रेक करून वरती जर होल्ड केलं तर साठ हजार सत्तर हा दुसरा महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे. निफ्टीचा लेवल पुन्हा एकदा सांगतोय, निफ्टीचा लेवलसुद्धा मार्क करा. निफ्टीला उद्या पहिला सपोर्ट आहे सव्वीस हजार एकशे पन्नास, तो जर ब्रेक केला तर खाली सव्वीस हजार ऐंशी, वरती रेजिस्टन्स निफ्टीसाठी सव्वीस हजार दोनशे ऐंशी, तो क्रॉस करून होल्ड केला तर सव्वीस हजार तीनशे पन्नासपर्यंत तुम्हाला निफ्टीवरती जाताना दिसेल. हॅपी ट्रेडिंग मित्रांनो. आपल्या या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपल्या प्रेमाची गरज आहे. आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ माहितीचे तुमच्यापर्यंत रोज पोहोचतील. बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी मयूर, धन्यवाद.